बघाल तर बघा सगळे ड्रीप ते ना झाडं बिडं. तेवढं दिसलं बघा एक बारीक कडीपत्त्याचं झाड आपल्याला. मग काय याला असं ठेवलं बघा, नंतर येतं आपल्याच कामाला. भाजीत घालायला हो. कुंडीत घाण अडकतं बघा बारीक, दिसलंय का तुम्हाला पांढरं पांढरं? ते गुंडीत घाण अडकलं बघा सगळं. त्याला आता काढावं लागतंय, तार नाही तर पेन लागतंय त्याला बारीक काढायला. ही गुंडी काढलो म्हणून नका पाणी कसलं यायला बघा, प्रेशर फुल. इकडं याल तर बघितलं बघा, इकडं पण यायला बारीक. लावलं बघा हो गुंडी, मग यायला बघा पाणी प्रेशर तेवढंच. सगळ्या झाडाला असंच येतंय बघा पाणी. आलो बघा दुसऱ्या लाईनीला, दुसरी लाईन बघा हो किती लांब आहे. आता एवढं करायला मला एक 10-15 मिनिटात होऊन जातं बघा लगेच. तुम्हाला म्हणलं बघा हे लागते 15 मिनिटात होते म्हणून, मला लागले की हो इथंच अर्धा तास. वेला गवत भरपूर आलं तर बघा, वेल काढत गवत काढत तर टाइम झाला मला इथंच. 12 वाजले बघा हो, 11:30ला चालू केलेला 12 वाजले. अजून तुम्हाला एक दाखवतो झाड. मग स्टार्टिंगला वाटतं बघा असं एकदम जळाल्यावर पूर्ण जळून धुराळ झालं असं वाटतंय, पण आत्ता फुटाले होते झाड बघा. ते झाड बघा कसलं जळालंय पूर्ण. हे बघा हो कसलं वरी, फक्त वरी झालं बघा, खाली म्हणजे सगळं गेले ना, वरी आले बघा फक्त थोडं. दुसरं झाड बघा हो कसलं भारी फुटलंय. हे पण तसंच झालं तर बघा सगळं जळून. आपल्या थोडं कॅमेऱ्याची क्लिअरिटी थोडी हे आहे, पण झाड बघा कसं दिसायला भारी. हो, कोण तर टाकलं बघा सगळं लिंबू, एक इथे दोन, इथे तीन, तीन लिंबू लावून टाकलेत बघा हो. का सांगा बघा ह्यांना. तार बघा हो कसं गेले आतमध्ये झाडाच्या सगळ्या बुडात आतमध्ये घुसले हो का, कसलं डेंजर. आता ह्याला काढावं लागतं बघा हो सगळंच. घुसून बघा हो कसलं झालं सगळं सोलापूरकर. मग का हो सगळ्या झाडावरच बघितलं बघा, सगळीकडे असंच झालंय. मग काय सगळं पट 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 काढून बांधायला चालू केलं बघा हो सगळे. असं बांबूला बांधायला चालू केलं बघा नंतर सगळे तारा काढून याच्या.